तो हा कोणत्या प्रकारच्या सर्वनामाचा प्रकार आहे? पर्याय अ दर्शक सर्वनाम, पर्याय ब पुरुषवाचक सर्वनाम, पर्याय क प्रश्नार्थक सर्वनाम, पर्याय ड संकेतवाचक सर्वनाम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब पुरुषवाचक सर्वनाम. कोण हे कोणत्या प्रकारच्या सर्वनामात मोडते? पर्याय अ दर्शक सर्वनाम, पर्याय ब प्रश्नार्थक सर्वनाम, पर्याय क पुरुषवाचक सर्वनाम, पर्याय ड संकेतवाचक सर्वनाम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब प्रश्नार्थक सर्वनाम. मी उद्या शाळेत जाणार आहे या वाक्यातील सर्वनाम कोणते? पर्याय अ शाळेत, पर्याय ब मी, पर्याय क जाणार, पर्याय ड आहे. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब मी. खालीलपैकी कोणते संबंधवाचक सर्वनाम आहे? पर्याय अ कोण, पर्याय ब जो, पर्याय क हाच, पर्याय ड तो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब जो. त्यांना हा कोणत्या प्रकारचा सर्वनाम आहे? पर्याय अ दर्शक सर्वनाम, पर्याय ब संबंधवाचक सर्वनाम, पर्याय क पुरुषवाचक सर्वनाम, पर्याय ड प्रश्नार्थक सर्वनाम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क पुरुषवाचक सर्वनाम. संत एकनाथ यांनी लिहिलेल्या भारुडांचा प्रमुख विषय कोणता होता? पर्याय अ भक्ती, पर्याय ब सामाजिक संदेश, पर्याय क युद्ध, पर्याय ड राजकारण.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब सामाजिक संदेश. अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय अ संत नामदेव, पर्याय ब संत ज्ञानेश्वर, पर्याय क संत एकनाथ, पर्याय ड संत तुकाराम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब संत ज्ञानेश्वर. संत निवृत्तीनाथ कोणाचे शिष्य होते? पर्याय अ गोपाळकृष्ण, पर्याय ब रामदास स्वामी, पर्याय क गहिनीनाथ, पर्याय ड चक्रधर स्वामी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क गहिनीनाथ. संत बहिणाबाई यांनी कोणाचा प्रभाव स्वीकारला? पर्याय अ संत ज्ञानेश्वर, पर्याय ब संत तुकाराम, पर्याय क संत नामदेव, पर्याय ड संत एकनाथ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब संत तुकाराम. संत एकनाथ यांनी कोणत्या देवतेच्या भजनावर भर दिला? पर्याय अ श्रीराम, पर्याय ब श्रीकृष्ण, पर्याय क विठोबा, पर्याय ड श्री गणेश. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क विठोबा. जल या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? पर्याय अ नदी, पर्याय ब धार, पर्याय क पाणी, पर्याय ड नीर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ड नीर. सूर्य उगवतो या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता आहे? पर्याय अ सकर्मक, पर्याय ब अकर्मक, पर्याय क नामधातू, पर्याय ड पूर्वसिद्ध.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब अकर्मक क्रियापद आहे. राम आणि श्याम शाळेत गेले या वाक्यात राम आणि श्याम यांना काय म्हणतात? पर्याय अ संयुक्त कर्ता, पर्याय ब विशेषण, पर्याय क अपूर्ण वाक्य, पर्याय ड क्रियापद. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ संयुक्त कर्ता. मी पुस्तक वाचतो या वाक्यात कर्ता कोणता? पर्याय अ पुस्तक, पर्याय ब वाचतो, पर्याय क मी, पर्याय ड कोणताही नाही. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क मी. मुलगी हळू बोलते या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते? पर्याय अ मुलगी, पर्याय ब हळू, पर्याय क बोलते, पर्याय ड यापैकी नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब हळू. स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक कोणाचे आहे? पर्याय 1 शांता शेळके, पर्याय 2 दुर्गा भागवत, पर्याय 3 ताराबाई शिंदे, पर्याय 4 कमल देसाई. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय 3 ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा पुस्तक लिहिला. तो गावाहून आला या वाक्यातील विभक्ती कोणती? पर्याय अ पंचमी विभक्ती, पर्याय ब चतुर्थी विभक्ती, पर्याय क सप्तमी विभक्ती, पर्याय ड द्वितीया विभक्ती. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ पंचमी विभक्ती. तो हा कोणत्या प्रकारच्या सर्वनामाचा प्रकार आहे? पर्याय अ दर्शक सर्वनाम, पर्याय ब पुरुषवाचक सर्वनाम, पर्याय क प्रश्नार्थक सर्वनाम, पर्याय ड संकेतवाचक सर्वनाम.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, पुरुषवाचक सर्वनाम. कोण हे कोणत्या प्रकारच्या सर्वनामात मोडते? पर्याय अ दर्शक सर्वनाम, पर्याय ब प्रश्नार्थक सर्वनाम, पर्याय क पुरुषवाचक सर्वनाम, पर्याय ड संकेतवाचक सर्वनाम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब प्रश्नार्थक सर्वनाम. मी उद्या शाळेत जाणार आहे या वाक्यातील सर्वनाम कोणते? पर्याय अ शाळेत, पर्याय ब मी, पर्याय क जाणार, पर्याय ड आहे. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब मी. खालीलपैकी कोणते संबंधवाचक सर्वनाम आहे? पर्याय अ कोण, पर्याय ब जो, पर्याय क हाच, पर्याय ड तो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब जो. त्यांना हा कोणत्या प्रकारचा सर्वनाम आहे? पर्याय अ दर्शक सर्वनाम, पर्याय ब संबंधवाचक सर्वनाम, पर्याय क पुरुषवाचक सर्वनाम, पर्याय ड प्रश्नार्थक सर्वनाम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क पुरुषवाचक सर्वनाम. तो हा कोणत्या प्रकारच्या सर्वनामाचा प्रकार आहे? पर्याय अ दर्शक सर्वनाम, पर्याय ब पुरुषवाचक सर्वनाम, पर्याय क प्रश्नार्थक सर्वनाम, पर्याय ड संकेतवाचक सर्वनाम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब पुरुषवाचक सर्वनाम. कोण हे कोणत्या प्रकारच्या सर्वनामात मोडते? पर्याय अ दर्शक सर्वनाम, पर्याय ब प्रश्नार्थक सर्वनाम, पर्याय क पुरुषवाचक सर्वनाम, पर्याय ड संकेतवाचक सर्वनाम.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब प्रश्नार्थक सर्वनाम. मी उद्या शाळेत जाणार आहे या वाक्यातील सर्वनाम कोणते? पर्याय अ शाळेत, पर्याय ब मी, पर्याय क जाणार, पर्याय ड आहे. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब मी. खालीलपैकी कोणते संबंधवाचक सर्वनाम आहे? पर्याय अ कोण, पर्याय ब जो, पर्याय क हाच, पर्याय ड तो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब जो. त्यांना हा कोणत्या प्रकारचा सर्वनाम आहे? पर्याय अ दर्शक सर्वनाम, पर्याय ब संबंधवाचक सर्वनाम, पर्याय क पुरुषवाचक सर्वनाम, पर्याय ड प्रश्नार्थक सर्वनाम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क पुरुषवाचक सर्वनाम. संत एकनाथ यांनी लिहिलेल्या भारुडांचा प्रमुख विषय कोणता होता? पर्याय अ भक्ती, पर्याय ब सामाजिक संदेश, पर्याय क युद्ध, पर्याय ड राजकारण. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब सामाजिक संदेश. अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय अ संत नामदेव, पर्याय ब संत ज्ञानेश्वर, पर्याय क संत एकनाथ, पर्याय ड संत तुकाराम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब संत ज्ञानेश्वर. संत निवृत्तीनाथ कोणाचे शिष्य होते? पर्याय अ गोपाळकृष्ण, पर्याय ब रामदास स्वामी, पर्याय क गहिनीनाथ, पर्याय ड चक्रधर स्वामी.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क गहिनीनाथ. संत बहिणाबाई यांनी कोणाचा प्रभाव स्वीकारला? पर्याय अ संत ज्ञानेश्वर, पर्याय ब संत तुकाराम, पर्याय क संत नामदेव, पर्याय ड संत एकनाथ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब संत तुकाराम. संत एकनाथ यांनी कोणत्या देवतेच्या भजनावर भर दिला? पर्याय अ श्रीराम, पर्याय ब श्रीकृष्ण, पर्याय क विठोबा, पर्याय ड श्री गणेश. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क विठोबा. जल या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? पर्याय अ नदी, पर्याय ब धार, पर्याय क पाणी, पर्याय ड नीर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ड नीर. सूर्य उगवतो या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता आहे? पर्याय अ सकर्मक, पर्याय ब अकर्मक, पर्याय क नामधातू, पर्याय ड पूर्वसिद्ध. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब अकर्मक क्रियापद आहे. राम आणि श्याम शाळेत गेले या वाक्यात राम आणि श्याम यांना काय म्हणतात? पर्याय अ संयुक्त कर्ता, पर्याय ब विशेषण, पर्याय क अपूर्ण वाक्य, पर्याय ड क्रियापद. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ संयुक्त कर्ता. मी पुस्तक वाचतो या वाक्यात कर्ता कोणता? पर्याय अ पुस्तक, पर्याय ब वाचतो, पर्याय क मी, पर्याय ड कोणताही नाही.
ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क मी. मुलगी हळू बोलते या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते? पर्याय अ मुलगी, पर्याय ब हळू, पर्याय क बोलते, पर्याय ड यापैकी नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब हळू. स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक कोणाचे आहे? पर्याय 1 शांता शेळके, पर्याय 2 दुर्गा भागवत, पर्याय 3 ताराबाई शिंदे, पर्याय 4 कमल देसाई. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय 3 ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा पुस्तक लिहिला. तो गावाहून आला या वाक्यातील विभक्ती कोणती? पर्याय अ पंचमी विभक्ती, पर्याय ब चतुर्थी विभक्ती, पर्याय क सप्तमी विभक्ती, पर्याय ड द्वितीया विभक्ती. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ पंचमी विभक्ती.
युवती या शब्दाचे अनेकवचनी रूप कोणते? पर्याय अ युवत्या, पर्याय ब युवत्या, पर्याय क युवती, पर्याय ड यापैकी कोणतेच नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क युवती. वाचन या शब्दाचा अर्थ कोणत्या प्रकारच्या नामाशी संबंधित आहे? पर्याय अ व्यक्तिवाचक, पर्याय ब भाववाचक, पर्याय क जातिवाचक, पर्याय ड समूहवाचक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब भाववाचक नाम. उद्देश व विधेय हे कोणाचे घटक आहेत? पर्याय अ वाक्याचे, पर्याय ब अर्थाचे, पर्याय क वाक्यप्रयोग, पर्याय ड अर्थप्रकाराचे.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ वाक्याचे. त्याचा मोठा भाऊ गावी गेला या वाक्याचा प्रकार ओळखा. पर्याय अ प्रश्नार्थी, पर्याय ब विधानार्थी, पर्याय क उद्गारार्थी, पर्याय ड होकारार्थी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब विधानार्थी.
खालीलपैकी कोणते शब्द क्रियापद आहे? पर्याय अ चालणे, पर्याय ब सुंदर, पर्याय क झाड, पर्याय ड लाल. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ चालणे. म्हणून मी परीक्षा दिली या वाक्यात शब्दयोगी अव्यय कोणते? पर्याय अ म्हणून, ब मी, क परीक्षा, ड दिली. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ म्हणून.
आपला प्रश्न आहे, स्मृतिचित्रे हे आत्मचरित्र कोणी लिहिले आहे? पर्याय 1 इंदिरा संत, 2 शांता शेळके, 3 लक्ष्मीबाई टिळक, 4 दुर्गा भागवत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 लक्ष्मीबाई टिळक. आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या कवयित्रीला गदिमा पुरस्कार प्राप्त झाला आहे? पर्याय 1 इंदिरा संत, 2 मंदाकिनी गोखले, 3 गौरी देशपांडे, 4 दुर्गा भागवत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 इंदिरा संत यांना गदिमा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, दुर्गा भागवत यांना कोणत्या विषयातील सखोल अभ्यास होता? पर्याय 1 इतिहास, 2 लोकसाहित्य, 3 समाजशास्त्र, 4 मानसशास्त्र.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, लोकसाहित्य या विषयाचा अभ्यास दुर्गा भागवत यांना सखोल होता. आपला पुढचा प्रश्न आहे, स्त्री धर्मनीती हे पुस्तक कोणाचे आहे? पर्याय 1 शांता शेळके, 2 पंडिता रमाबाई, 3 ताराबाई शिंदे, 4 गौरी देशपांडे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पंडिता रमाबाई यांनी स्त्री धर्मनीती हे पुस्तक लिहिले आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक कोणाचे आहे? पर्याय 1 शांता शेळके, पर्याय 2 दुर्गा भागवत, 3 ताराबाई शिंदे, 4 कमल देसाई. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक लिहिलेले आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, गर्भरेशीम ही कादंबरी कोणी लिहिली? पर्याय 1 मंदाकिनी गोखले, पर्याय 2 पंडिता रमाबाई, पर्याय 3 ताराबाई शिंदे, पर्याय 4 गौरी देशपांडे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 गौरी देशपांडे. आपला पुढचा प्रश्न आहे, बाई बायका स्त्रिया हे पुस्तक कोणाचे आहे? पर्याय 1 गौरी देशपांडे, पर्याय 2 दुर्गा भागवत, पर्याय 3 विजया राजाध्यक्ष, पर्याय 4 मंदाकिनी गोखले. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 विजया राजाध्यक्ष. आपला पुढचा प्रश्न आहे, एक होता कारभार हे पुस्तक कोणी लिहिले? पर्याय 1 शकुंतला परांजपे, 2 दुर्गा भागवत, 3 विजया राजाध्यक्ष, 4 लक्ष्मीबाई टिळक. मित्रांनो, आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 दुर्गा भागवत. आपला पुढचा प्रश्न आहे, संवादिनी हे पुस्तक कोणाचे आहे? पर्याय 1 शांता शेळके, 2 दुर्गा भागवत, 3 विजया राजाध्यक्ष, 4 कमल देसाई.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, शांता शेळके.